टिप्स नंबर चार, यामध्ये तुम्हाला एक बॉटल दिसत आहे जी बुडाशी खराब झाली आहे. हिला स्वच्छ करणं जरा अवघड जातं, तेव्हा एक काम करू आपण, एखादा जुना ब्रश घेऊ जो आपण वापरत नाही आहे, याला गॅसवर थोडंसं गरम करू आणि गरम झाल्या झाल्या म्हणजे अगदी जेव्हा तो अगदी कडक गरम असेल तेव्हा पटकन याला फोल्ड करा, तेव्हा तो लगेच वागतो कारण प्लास्टिक इथं सॉफ्ट झालेलं असतं. तर बघा याचा जो शेप आहे तो असा तयार झाला आहे जो आपल्या उपयोगी येणार आहे. तर बॉटलमध्ये थोडासा मी इथं डिटर्जंट टाकला आहे आणि व्यवस्थित असा हा ब्रश खालपर्यंत पोहोचवत आहे. तर बघा आरामात ब्रश टेकतो आणि बाटली एकदम स्वच्छ अशी होते. तर आता पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर दिसतंय तुम्हाला की अगदी स्वच्छ अशी झाली आहे, तळ अगदी साफ झालेला आहे. तर आहे ना ही ट्रिक कामाची, तर पटकन ह्या ट्रिकसाठी लाईक करा. आता पुढची ट्रिक म्हणजे ट्रिक नंबर पाच. यामध्ये तुम्हाला एक पाकिट दिसत आहे ज्यामध्ये मैदा होता आधी आणि मी बराच मैदा वापरला, थोडा मैदा शिल्लक राहिला, पण यात कीड जाऊ नये किंवा हा मैदा खराब होऊ नये म्हणून काय करावं, याला पूर्ण परमनंट क्लोज कसं करावं ते बघूया. तर एक जुनी सुरी आहे, तिला मी गरम करते आहे आणि चांगली गरम झाल्यानंतर जे पाकिट आहे ते मी प्लॅटफॉर्मवर ठेवलं आहे आणि गरम सुरी असताना त्याला असं थोडंसं प्रेस करून घ्यायचे, त्याचे दोघं टोकं व्यवस्थित दाबूनच त्याला प्रेस करायचं सुरीने. त्या सुरी गरम